फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Kankavli बाजारपेठेत आज भाजपने भव्य प्रचार रॅलीद्वारे नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार केला. कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्यासह वॉर्ड सहाच्या उमेदवार स्नेहा अंधारी, वॉर्ड सातच्या उमेदवार सुप्रिया नलावडे यांनी बुधवार एकोणीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी बाजारपेठेमध्ये प्रचार केला.
आज आम्ही वॉर्ड क्रमांक सहा आणि वॉर्ड क्रमांक सात याची प्रचार फेरी घेतली होती. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भव्य अशी प्रचार फेरी आज अ, वॉर्डातील सगळं सर्व अ, उमेदवारांना घेऊन आणि कार्यकर्त्यांना घेऊन ही प्रचार फेरी झाली. अतिशय चांगला प्रतिसाद कणकवली शहरातील जनतेचा लाभलेला आहे. या आजच्या गर्दीवरून आणि प्रतिसादावरून शंभर टक्के वॉर्ड क्रमांक सहाची स्नेहा अंधारी नगरसेविका झाली असं मी जाहीर करतो आणि वॉर्ड क्रमांक सातची सुप्रिया नलावडे भरघोस मतांनी दोन्ही उमेदवार निवडून येतील असे ठामपणे सांगतो, कारण अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद, कारण कणकवली शहरामध्ये जी आम्ही कणकवली शहरासाठी जनतेसाठी केलेली विकास कामं, या विकास कामाच्या जोरावरच आपल्याला मतदान होणार आहे. सर्व नगरसेवक एक जरी दोन नगरसेवक होते तरी कणकवली शहरातील सतराही नगरसेवकांना विकास काम डोळ्यासमोर ठेवून मतदान होईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.